आज आपण मस्त वेगवेगळ्या पदार्थांसोबत खाण्यासाठी तीन वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बघतोय. तर पहिली आपण बिना खोबऱ्याची पांढरी चटणी कशी बनवायची ते पाहूयात. चटणी वाटण्यासाठी सर्वात आधी गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये दोन चमचे एवढं तेल घेऊयात. तेल गरम झाल्यावर आपल्याला ह्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा उभा कापून घेतलाय, तो ॲड केला. कांद्याचा आपल्याला थोडासा कच्चेपणा घालवायचा आहे, म्हणून फक्त एक मिनिट एवढाच कांदा आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. कांदा साधारण मिनिटभर परतल्यावर कांदा ट्रान्सपरंट झालाय. ह्यामध्ये चार तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात, चार ते पाच लसूण पाकळ्या घेऊयात. कांदा, मिरची, लसूण साधारण मिनिटभर परतल्यावर ह्यामध्ये चार चमचे शेंगदाण्याचा कूट घेऊयात. शेंगदाणे भाजून सालं काढून अख्खेच ॲड करू शकता. चार चमचे भाजलेली चणा डाळ घेऊयात आणि एक इंच एवढी चिंच घेऊयात. आता सगळं साहित्य हाय फ्लेमवरती दोन मिनिटे परतून घ्यायचं आहे. हे साहित्य आपल्याला भाजून किंवा शिजवून घ्यायचं नाहीये, तर फक्त गरम करून घ्यायचं आहे. दोन मिनिटे सगळं साहित्य परतून घेतलंय. आता गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात. आपण चटणीचं साहित्य थंड करून घेतलंय. आता हे मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि थोडंसं पाणी घालून छान चटणी वाटून घ्यायची आहे. ही बघा, आपण मस्त चटणी वाटून घेतली आहे. आता हे एका सर्विंग बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात. आता आपण सँडविच स्पेशल हिरवी चटणी बघूयात. ही आपण इडली, डोसा आणि इतर वेगवेगळ्या पदार्थांसोबत खाऊ शकतो. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेऊन ती ॲड केली. तिखट हिरव्या मिरच्या तीन घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच एवढं आलं स्वच्छ धुवून कापून घेतलंय. सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घेऊयात. एक टीस्पून जिरा घ्यायचा आहे. एक चमचा साखर घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. लिंबाचा रस आणि साखर वापरल्यामुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त चटणी बनवून घेतली आहे, छान बारीक वाटली गेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात.
आता आपण टोमॅटोची मस्त चटपटीत चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तेल घेऊयात आणि ह्यामध्ये एक चमचा चणा डाळ घेऊयात आणि एक चमचा उडीद डाळ घेऊयात. दोन्ही डाळी मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायच्या आहेत. साधारण रंग बदलला, भाजत आल्या की चार लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या. ह्या मी काश्मीरी मिरच्या घेतल्यात. ह्या सुद्धा साधारण अर्धा मिनिट एवढं तेलात परतून घ्यायच्या आहेत. आता ह्यामध्ये एक कांदा कापून घेतलाय तो घेऊयात. आपण ज्या सुक्या मिरच्या घेतल्या त्या तिखट नाहीयेत म्हणून दोन तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या. एक इंच आलं आणि सात ते आठ लसूण घेऊयात. आता ह्यामध्ये एक टोमॅटो कापून घेतलाय तो ॲड करूयात. एक इंच एवढी चिंच घेऊयात. टोमॅटो सुद्धा घेतलाय तर चिंचेचा वापर थोडा कमी करायचा. आता सगळं साहित्य मीडियम गॅसवरती साधारण दोन मिनिटं परतून घेऊयात, म्हणजे टोमॅटो सुद्धा थोडा मऊ होईल आणि कांदा सुद्धा ट्रान्सपरंट होईल. आता दोन मिनिटे आपण हे छान भाजून घेतलंय. आता गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात. आपण चटणीचं साहित्य थंड करून घेतलंय. आता हे मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी आणि चवीनुसार मीठ घेऊयात. आता छान बारीक वाटून घेऊयात. तर आपण चटणी वाटून घेतली आहे. बघू शकता मस्त अशी पेस्ट तयार झाली आहे. आता ही एका भांड्यात काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून भांड्याला लागलेली चटणी सुद्धा काढून घेऊयात आणि हे छान मिक्स करूयात. आपल्याला या चटणीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये एक चमचा तेल घेऊयात. आता ह्यामध्ये एक चमचा मोहरी घेऊयात. मोहरी तडतडल्यावरती कढीपत्त्याची पाने घेऊयात. एक लाल सुकी मिरची आणि अर्धा चमचा हिंग घेऊयात. फोडणी आपल्याला छान अर्धा मिनिट तेलात परतून घ्यायची आहे. फोडणी आपली तयार आहे. गॅस बंद करूयात आणि चटणीमध्ये ॲड करूयात. चटणीमध्ये छान मिक्स करायची म्हणजे चटणी मस्त चटपटीत बनते. सोबत कोथिंबीर सुद्धा ॲड करू शकता. चटणी आपली तयार झाली आहे.